बाळापूर तालुका पत्रकार संघटनेच्या अध्यक्षपदी प्राध्यापक दीपक रौंदडे, सरचिटणीसपदी श्री अमोल जामोदे, कार्याध्यक्षपदी काझी रफत खान अविरोध. बाळापूर तालुका पत्रकार संघटनेची वार्षिक सभा दिनांक 19 जानेवारी 2025 रोजी जिल्हा पत्रकार संघाचे उपाध्यक्ष श्री रामदास वानखडे यांच्या अध्यक्षतेखाली झाली असता तालुका पत्रकार संघाच्या अध्यक्षपदी प्राध्यापक दीपक मोतीराम रोंदडे यांची तर कार्याध्यक्षपदी हातरुण येथील श्री काजी रफत खान, सरचिटणीसपदी युवा आघाडीचे पत्रकार श्री अमोल जामोदे यांची अविरोध निवड झाली. उपाध्यक्षपदी संदीप दिनकर भारसाकडे हातरुण, गजानन नागोराव सुरजुसे बाळापूर, कोषाध्यक्षपदी श्री दीपचंद मेडचंद चव्हाण बाळापूर, सहसचिवपदी सय्यद एहसानभाई सय्यद लाल पारस, श्री उमेश म्हैसने देगाव यांची निवड झाली आहे. कार्यकारिणी सदस्यपदी श्री सुधीर कांबेकर, मुख्तार खान, आमीन देशमुख, जुमेद कुरेशी, काझी मेहंदी हसन, डॉक्टर अतिकुर रहमान, शिवदास जामोदे, हबीनोद्दीन ग्यासोद्दीन यांची निवड झाली आहे. कार्यालय प्रतिनिधी म्हणून रविवारी वखरे बाळापूर यांची निवड झाली आहे. मार्गदर्शक म्हणून रामदास वानखडे, रमेश ठाकरे, शहाबाज देशमुख, अनिल गिरे, उमेश जामोदे, मोतेबर देशमुख राहणार आहेत. मोरगाव साधीजन येथील पत्रकार तेजराव वामन टेकाडे यांच्या निधनाबाबत त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.